राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, विंचूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाले बघा पाच हजार त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला कोल्हापूरमध्ये एक हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अकोला. आवक झाली बघा तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये, जास्तीत जास्त भेटतो एक हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला अकोला बाजार समितीमध्ये एक हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा एकोणावीसशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो एक हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो जुन्नर नारायणगाव. आवक झाली बघा चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतो तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो बावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे कराड. आवक झाली बघा दीडशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सोळाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा आठ हजार पाचशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सतराशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर भेटतो लासलगावमध्ये कांद्याला बाराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे निफाड. आवक झाली बघा चार हजार पाचशे वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय तेराशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय निफाडमध्ये कांद्याला अकराशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी विंचूर. आवक झाली बघा पंधरा हजार त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सोळाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला बाराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा चौदाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो बाराशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो संगमनेरमध्ये कांद्याला सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा तेवीस हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भेटतो सतराशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय अकराशे रुपये प्रति क्विंटल.